साल 1881, भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. सत्ता इंग्रजीत लिहिली जात होती आणि भारतीयांचा आवाज जाणीवपूर्वक दाबला जात होता. त्या काळात फक्त प्रश्न एकच होता, सत्य बोलणार कोण आणि ते सत्य सत्तेपर्यंत पोहोचणार कसं? कारण तेव्हा ना मतदानाचं पूर्ण स्वातंत्र्य होतं, ना सोशल मीडिया, ना सामान्य माणसासाठी व्यासपीठ. आणि इथेच इतिहासात एक नाव ठामपणे उभं राहतं, लोकमान्य बाळ गंगाधर tilak. ब्रिटिश सत्तेला आव्हान द्यायचं असेल तर त्यांच्याच भाषेत, त्यांच्याच व्यवस्थेत सत्य मांडावं लागेल, हे टिळकांनी ओळखलं. म्हणूनच 2 जानेवारी 1881 रोजी इंग्रज सरकार, अधिकारी आणि परदेशी जगापर्यंत भारतीयांची बाजू थेट पोहोचावी म्हणून Maratha हे इंग्रजी साप्ताहिक सुरू करण्यात आलं. हा पेपर केवळ बातम्यांसाठी नव्हता, तो ब्रिटिश सरकारांच्या धोरणांवर थेट, निर्भीड आणि बिनधास्त प्रहार करणारा आवाज होता. पण टिळकांना माहीत होतं, लढाई फक्त सत्तेशी नाही, ती सामान्य मराठी माणसाला जागं करण्याची देखील आहे. म्हणूनच फक्त 2 दिवसांनी म्हणजे 4 जानेवारी 1881 रोजी मराठी जनतेसाठी त्यांच्या भाषेत, त्यांच्या हक्कासाठी Kesari या मराठी वृत्तपत्राची सुरुवात झाली. Kesari म्हणजे फक्त पेपर नव्हता, तो मराठी माणसाचा आवाज होता. स्वराज्याचा विचार गावागावात पोहोचवणारा तो एक निर्भीड मंच होता. राजकीय हक्क, ब्रिटिश अन्याय आणि स्वातंत्र्याची जाणीव हे शब्द इथे छापले गेले नाहीत, तर लोकांच्या मनात पेटवले गेले. आज 4 जानेवारी, Kesariला तब्बल 145 वर्ष पूर्ण झाली आहेत. हा इतिहास फक्त तारीख नाही, तो आठवण करून देतो की स्वातंत्र्याची लढाई फक्त रणांगणावर नाही, ती छापखान्यातून देखील सुरू झाली होती. शब्द हेच शस्त्र होते आणि tilak त्यांचे सेनापती. अशाच वेगवेगळ्या विषयांवरील माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AIKA JARA या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.